सब विधानसभेचे सब सब। निकाल लागले अनेक अनेक खरखत सुरू झाली या निकालावर महाराष्ट्राचा विश्वास बसेल कसा असा प्रश्न सर्वसामान्यांना पडला आणि त्यातनं मारकडवाडीने एक भूमिका घेतली कि आपण पोलवरती मतदान घेऊया बॅलेट पेपर वरती बॅलेट पेपर वरती निवडणूक घेत असताना निवडणूक आयोग मध्ये आलो आता निवडणूक आयोगाचं काम काय निवडणुका संपल्यानंतर निवडणूक आयोगाचं काम काय आणि जर मला माझ्या गावामध्ये बॅलेट पेपरवर निवडणूक घ्यायची असेल तर त्याच्यात पोलिसांचा काय संबंध तुम्ही हे घ्यायचंच नाही का घ्यायचं नाही आम्हाला टेस्ट घ्यायची आहे आम्हाला महाराष्ट्राला दाखवून द्यायचंय काय कर आणि काय कुठं गावातल्या लोकांनी घेतलेल्या निर्णयावरती वरवंटा फिरवण्याचं काम जर लोकशाहीने निवडून आलेलं सरकार करत असेल तर लोकशाहीने निवडूनच आलेलं नाही चौऱ्याहत्तर हजार मत जास्त पाच वाजताच वोटिंग पर्सेंटेज वेगळं चौऱ्याहत्तर लाख लाख चौऱ्याहत्तर लाख पाच वाजताच वोटिंग पर्सेंटेज वेगळं नंतरचं वोटिंग पर्सेंटेज तेरा टक्क्यानी वाढलंय तेरा टक्के म्हणजे एकंदर मतदानाच्या वन फोर्थनी वाढवलंय वन फोर्थ कुठे येतात आणि मी साधा माणूस म्हणून सांगतो की निवडणुकीचं जे मशीन आहे त्याचं इज सिम्पल कॅल्क्युलेटर वन प्लस वन प्लस वन प्लस वन, वन, वन पाच झाले ते सहा होतातच कसे त्याच्यामुळे हा जो काही मी हॅक म्हणणार नाही पण ही जी काय निवडणूक आयोगाने अरेंजमेंट करून दिलेली व्यवस्थित त्या अरेंजमेंट बद्दल बोलावंच लागेल आणि ह्या प्लॅनला उद्ध्वस्त करण्यासाठी जसं महात्मा गांधी जेव्हा मिठावरच्या सत्याग्रह सुरू केला तेव्हा मिठावरती टाकलेला कर हा त्यांच्या समोर होता आणि चिमटभर त्यांनी म्हणजे चिमटीत त्यांनी मीठ उचललं आणि भारताचा इतिहास बदलला मार्कडवाडी हे आधुनिक भारताच्या मार्ग बदलण्याच्या कामाला सुरुवात करेल लोकशाही लोकशाही वाचवण्यासाठी पुढचं पाऊल असेल कारण का पवार साहेब उद्या जात आहेत त्याच्यानंतर राहुल गांधी येत आहेत आणि महाराष्ट्राच्या जनते जनता मनावर येईल आणि सर्वकडे जर पसरलं तर आपल्याला अडचण होईल म्हणून सरकार हे प्रकरण दाबू इच्छित आहे तिथे अटक सत्र सुरू झाले पण आम्ही मार्कडवाडीच्या लोकांना ग्वाही देतो की आम्ही सगळे आमदार जेवढी ताकद आमच्यात आहे तेवढी ताकद लावून मार्कडवाडीच्या लोकांनी जो लोकशाही वाचवण्याकरता पुढाकार घेतला आहोत आम्ही त्यांच्या बरोबर आहोत